पूरे मुंबई के सभी
सैनिक परिवारांनी फक्त भारतीय जवान किसान पार्टी आणि सहयोगी पक्षालाच मतदान करावे, नारायण अंकुशे.
आदरणीय एक्स वेटरन अपने शर्मा साहब और सभी के साथ में हम एक साथ हो चुके हैं.
देशातील आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी आजी माजी सैनिक आणि सैनिक परिवाराचा उपयोग फक्त मतापुरताच करून घेतला असून आजपर्यंत अनेक सैनिक परिवाराला हक्काची जमीन सुद्धा उपलब्ध करून दिली नसून शहीद सैनिक परिवार याकरिता प्रत्येक जिल्हा पातळीवर लढाई लढत आहे. पण आता महाराष्ट्रातील सर्व आजी माजी सैनिक एकत्र आले असून भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून त्यांच्यासमोर हक्काचा पर्याय उभा राहिला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत फक्त भारतीय जवान किसान पार्टी आणि सहयोगी पक्षालाच मतदान करावे, असे आवाहन भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे यांनी मुंबई येथील मीरा भाईंदर या ठिकाणी सर्व सैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्याची बैठकीत केले. या बैठकीमध्ये एकच निष्कर्ष आणि ठराव करण्यात आला की 2024 विधानसभेसाठी ताकदीने सर्वांना निवडणुकीला उभे राहायचे. सैनिकांचे मत कोणत्याही पक्षाला द्यायचे नाही. सर्व सैनिक आणि सैनिक परिवाराचा मतदान भारतीय जवान किसान पार्टी व त्यांच्या सहयोगी पार्टीलाच देण्याचा निर्णय पास झाला.
आदरणीय एक्स वेटरन अपने शर्मा साहब और सभी के साथ में हम एक साथ हो चुके हैं.
प्रत्येक तेवढा आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा ठराव पास झाला. घरोघरी जाऊन नागरिकाबरोबर बैठका घेण्याचा ठराव पास झाला. मुख्य उपस्थितीमध्ये नारायण प्रभाकर अंकुशे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जवान किसान पार्टी यांच्यासह शेषनारायण खेडकर साहेब, DP Sharma साहेब, राजू पाटील साहेब, तरुण सिन्हा साहेब, संके साहेब, वीर पत्नी प्रदीप कुमार दुबे, दत्ताराम नाईक, अब्बास फौजी आणि मुंबई, ठाणे, पालघर येथील सर्व सैनिक पदाधिकारी उपस्थित होऊन मुंबईच्या सर्व सैनिकांना एकत्रित येण्याचे आवाहन भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे यांनी केले. प्रतिनिधी संदीप सूर्यवंशी, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड.
भारत माता की वंदे वंदे वंदे, जय हिंद.